उपस्थितीत या सगळ्या राज्याच्या घडामोडी, राज्याच्या राजकीय वाटचालीची वाटचाल सुरू आहे. तर आमच्यात मतभेद कधीच नव्हते. म्हणजे मुख्यमंत्री Eknath Shinde असतील किंवा अजितदादा आहेत, यांनी आदरणीय मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि त्यामुळे तिथे प्रधानमंत्र्याच्या उमेदवाराचा प्रश्नच नाही आहे. प्रश्न ते इंडियामध्ये आहे, त्या आघाडीमध्ये. ती आता बिघाडी झालीच आहे. आता केजरीवाल जायला तयार नाहीत. काल तर जर तुम्ही त्या पंजाबच्या मुख्यमंत्र्याचं जर स्टेटमेंट पाहिलं तर ते अतिशय काँग्रेस विरोधी आहे पूर्णतः. महाराष्ट्रातसुद्धा हे फक्त गेलेली सत्ता पुन्हा आपल्याला कशी मिळेल हा एकच एकमेव प्रोग्राम येतो. त्यांना देशाच्या आघाडीचं घेणं नाही, फक्त राज्यामध्ये गेलेली सत्ता कशी मिळवायची, आपले जे पक्ष हातातून गेले त्याचं जे दुःख आहे त्यातून मग या सगळ्या महाविकास आघाडीची व्यूहरचना सुरू आहे. तर आम्हाला काही त्याची चिंता कधीच नव्हती. आमच्यातल्या जागा वाटपात निर्णय करण्यामध्ये माननीय मुख्यमंत्रीजी, माननीय देवेंद्रजी, अजितदादाही सक्षम आहेत.